मित्रांनो, मोरेश्वर बडगे यांच्या Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. आज ही जबाबदारी बडगे साहेबांनी मला दिलेली आहे. याचं कारण असं की आज निर्मला सीतारामन यांनी त्यांचं सहावं बजेट सादर केलं आहे. टी व्हीवरच्या अँकरने असं सांगितलं की सहावं बजेट सादर करून निर्मलाजींनी मोरारजीभाई देसाई यांच्या विक्रमाची बरोबरी केली. परंतु ही गोष्ट त्या बहुतेक त्या टी व्ही अँकरला माहीत नसावी की दो एकोणीसशे एक्क्याण्णव ते दो एकोणीसशे शहाण्णव या सहा वर्षाच्या काळात डॉक्टर मनमोहन सिंग यांनीसुद्धा सहा बजेट दिले होते. आता हा छोटा मुद्दा मांडल्यानंतर मी तुम्हाला या बजेटमध्ये नेमकं काय केलेलं आहे, खरं तर काहीच केलेलं नाही आहे. याआधी जे इंटरिम बजेट दोन हजार एकोणीस साली पियुष गोयल यांनी सादर केलं होतं, त्या बजेटमध्ये अनेक संकेत धुडकावून, म्हणजे मुख्य संकेत हा आहे की इंटरिम बजेटमध्ये फक्त व्होट ऑन अकाउंट्स, म्हणजे सरकारला इलेक्शनपर्यंतचा जो तीन चार महिन्याचा जो खर्च आहे तेवढ्या खर्चाची मंजुरी घ्यावी ला घ्यावी आणि कुठलेही धोरणात्मक बदल, पॉलिसी डिसिजन्स त्या बजेटमध्ये, इंटेरिम बजेटमध्ये नसावे, हा संकेत आहे. दोन हजार एकोणीसच्या बजेटमध्ये पियुष गोयल साहेबांनी हे सगळं धाब्यावर बसवून अनेक पॉलिसी डिसिजन्स त्या बजेटमध्ये जाहीर केले होते. त्यामधली मुख्य घोषणा जी होती की देशातल्या अकरा लाख ऐंशी अकरा कोटी ऐंशी लाख शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये तीन टप्प्यामध्ये देण्याची योजना किसान सन्मान योजना म्हणून त्यावेळेला जाहीर केली होती. त्या किसान सन्मान योजनेचे अकरा कोटी ऐंशी ला लाख शेतकरी दोन हजार एकोणीस साली होते. यावर्षीच्या बजेटमध्ये निर्मला सीतारामन यांनी चार कोटी लोकांनाच आम्ही हे पैसे देऊ, चार कोटी वीस लाख लोकांना, शेत शेतकऱ्यांनाच आम्ही पैसे देऊ अशी घोषणा केलेली आहे. उरलेले बारा कोटी की शेतकऱ्यांपैकी उरलेले सात कोटी ऐंशी ऐंशी लाख शेतकरी या योजनेतून का वगळले आहे याचा काहीही खुलासा सीतारामन मॅडमनी केलेला नाही आहे. दोन हजार एकोणीसच्या अंतरिम अर्थसंकल्पात असं म्हटलं होतं की पीक विम्याची जी लाभार्थी आहेत ते अकरा कोटी अडुसष्ट लाख शेतकरी राहतील. हा सुद्धा आकडा यावर्षी अकरा कोटी चाळीस लाखावर का आणून ठेवला आहे त्याची कल्पना नाही आहे. शेतकरी कमी झाले का? तसाही प्रकार घडलेला नाही आहे. त्यामुळे हे जे बजेट आहे हे कसं तरी एक मंदबुद्धी बजेट आपण याला म्हणू शकतो. याचं कारण असं की कुठल्याही प्रकारचा अर्थव्यवस्थेचा अभ्यास या बजेटमध्ये दिसत नाही आहे. या बजेटमध्ये आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे अनेक घोषणा फक्त करण्यात आलेल्या आहे. उदाहरणार्थ अकरा कोटी ऐंशी लाख फार्मरला म्हणजे शेतकऱ्यांना म्हणजे जवळपास सर्वच शेतकऱ्यांना क्रॉप लोन म्हणजे पीक कर्ज वाटप करण्यात येईल अशी घोषणा केली आहे. या घोषणेमध्ये नवीन काय आहे ते मलाच कळलेलं नाही आहे. कारण पीक विमे पीक कर्जाची जी वाटणी आहे किंवा जे मंजूर करण्याची जी क्षमता आहे ती जिल्हा सहकारी बँकांकडे असते आणि भारतभर ही योजना दरवर्षी लागू होत असते. यामध्ये नवीन काय आहे ते मला कळलेलं नाही आहे. एक मजेदार घोषणा सीतारामन बाईंनी या बजेटमध्ये केलेली आहे, ती म्हणजे स्वयं बचत गटांद्वारे बचत गटाद्वारे तीन कोटी महिलांना लखपती बनवण्याचा एक महत्त्वाकांक्षी कार्यक्रम सीतारामन मॅडमनी जाहीर केला आहे. आत्तापर्यंत बचत ब बचत गटांची संकल्पना दोन हजार सोळाला आल्यापासून आजपर्यंत फक्त एक कोटी महिला लखपती झालेल्या आहे आणि त्यांना लखपती दिदी असे असं टायटल मोदी सरकारने दिलेलं आहे. आता असं आता असं सीतारामनबाई म्हणतात की आम्ही तीन कोटी शेतकऱ्यांच्या पत तीन कोटी बचत गटाच्या सदस्यांना, महिला सदस्यांना आम्ही लखपती बनवू. हे किती दिवसात होणार आहे त्याची मुदत नाही आहे. दुसरा, या महिलांमध्ये आता म्हणजे सरळ सरळ याचा अर्थ असा आहे की जर पाच वर्षाची मुदत सीतारामन मॅडमनी गृहीत धरली असेल तर सध्या हल्ली असलेल्या एक कोटी आणि नंतर त्याच्यामध्ये जोडल्या जाणाऱ्या तीन कोटी अशा चार कोटी महिला लखपती होणार आहे त्याच्यामध्ये. याच्यात मजेची बाब अशी आहे की यातल्या अनेक महिलांच्या पतीचं उत्पन्न हे एक लाखापेक्षा कमी किंवा तो लखपती नसणारा पुरुष असेल तर या सरकारला नवरा बायकोंमध्ये भांडणं लावायची आहेत का, हा प्रश्न याच्यामध्ये उपस्थित होतो. म्हणजे पत्नीचं उत्पन्न जर समजा, पत्नीची संपत्ती मूल्य जर समजा एक लाखच्या वर गेलं आणि पतीचं जर मूल्य तेवढं नसेल तर काय होईल, हा विचार या बजेटमध्ये केलेला नाही आहे. या बजेटमध्ये एक घोषणा पुन्हा अतिशय मजेदार करण्यात आली आहे, ती अशी की सरकार इलेक्ट्रॉनिक व्हेकल, इलेक्ट्रिक व्हेकल म्हणजे विजेवर चालणाऱ्या वाहनांना या यानंतर प्रमोट करणार आहे असं वित्तमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. यामध्ये सुद्धा नवीन काय आहे, ज्यावेळेला इलेक्ट्रिक वाहनं दोन हजार अठरा साली जगभरात बाजारांमध्ये आली त्यावेळी दोन हजार तीस पूर्वी सगळी डिझेल पेट्रोलवरची वाहनं बंद करून फक्त इलेक्ट्रिकवर चालणारी वाहने भारतामध्ये राहतील अशी घोषणा केलेली होती. त्या घो घोषणेचं आता दोन हजार चोवीस चालू आहे, सहा वर्ष फक्त मुदत फक्त बाकी आहे, तर दोन हजार तीसचं हे लक्ष पूर्ण होणार का?
दुसरी गोष्ट अशी की इलेक्ट्रिक वाहनांवर ज्यावेळेला ही वाहने आली दोन हजार अठरा साली, त्यावेळी त्याच्यावर दोन लाख रुपये प्र प्रतिवाहन, म्हणजे चार चाकी वाहनाला दोन लाख रुपये हे अनुदान दिल्या जात होतं. कारण इलेक्ट्रिक वाहनाचा एका एका वाहनाची किंमत ही दहा लाख रुपये, अकरा लाख रुपये असते, पण अनुदान दिल्यामुळे ती सात आठ लाखावर येते आणि त्याप्रमाणे मग ग्राहक त्याचा वि घेण्याचा विचार करतात. या बजेटमध्ये या अनुदानाबद्दल अवाक्षरही सीतारामन मॅडम यांनी उच्चारलेलं नाही आहे. एक आणखीन एक जी घोषणा आहे ती एक कोटी चाळीस लाख युवकांना स्किल इंडिया या कार्यक्रमाद्वारे प्रशिक्षित करण्यात येणार आहे. म्हणजे त्यांची स्किल वाढवण्याचं काम एक कोटी चाळीस लाख तरुणांचं करायची घोषणा आहे. परंतु तरुणांच्या नोकऱ्या कमी होत आहेत आणि अठरा ते चाळीस या वयोगटातील बेकारांची संख्या, बेकारांचं प्रमाण हे सत्तेचाळीस टक्क्यावर गेलेलं आहे. त्याबद्दल सीतारामन मॅडमनी एका शब्दानेही बे बेरोजगारीचा उल्लेख केलेला नाही आहे. इन्कम टॅक्सच्या दरामध्ये कुठल्याही बदल किंवा स्लॅबचा बदल सीतारामन मॅडम यांनी केलेला नाही आहे. हा रिलीफ कसा होऊ शकतो? अनेक बजेटमध्ये जे रेट आहे, आयकराचे जे दर आहेत ते अनेक बजेटमध्ये कायम ठेवले गेलेले आहेत. विशेषतः चिदंबरमच्या बजेटमध्ये, चिदंबरम ज्यावेळा अर्थमंत्री होते त्यावेळा चार चार पाच पाच वर्ष अर्थ म्हणजे आयकराचे दर क कधी वाढलेले न नाही. मनमोहन सिंगाच्याही बाब बाबतीमध्ये त्यावेळेला परिस्थिती वेगळी होती एकोणीसशे एक्याण्णव ते शहाण्णव, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा शक्यतोपर्यंत जास्त करदाते या आयकराशी जोडल्या जातील अशी व्यवस्था मनमोहन सिंग साहेब करत होते. यावेळेला सीतारामन मॅडमने करदात्यांची संख्या चार टक्क्यांनी वाढल्याचं सांगितलं आहे, पण ती नेमकी किती झाली आहे ते सांगितलेलं नाही आहे. फक्त एक मोघम आकडा पाच कोटी वीस लाख लोक आयकराचा परतावा भरतात, त्यातला रिफंड किती जातो आणि रिफंड गेल्यानंतर आयकराचं नेमकं कलेक्शन किंवा किती कर गोळा होतो सरकारजवळ याबद्दल या बजेटमध्ये आकडा दिलेला नाही आहे.
सोपानजी, नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस यांनी बजेटची तारीफ केली आहे आणि तुम्ही म्हणता बजेट फेकू आहे म्हणून.
बोला. याचं कारण असं आहे की मला कुठलंही इलेक्शन लढायचं नाही आहे, मला काही आमदार व्हायचं नाही किंवा खासदार व्हायचं नाही आहे.
हं. हं. अच्छा. हं.
त्यांना आमदार किंवा खासदार व्हायचं आहे आणि त्यांच्या पक्षाच्या अर्थमंत्र्यांनी सादर केलेलं ते बजेट आहे, त्याच्यामुळे ती लोकं तारीफ करणारच.
हं.
पण बजेटमध्ये तारीफ करण्यासारखं काय आहे? माझं म्हणणं त्यांनी खोडून दाखवावं. हे जे आकडे मी आत्ता तुम्हाला सांगितले, मी गेले आता किती वर्ष म्हणावे, हे चौतीस वर्ष गेले मी
हं. आरामात. हं. बरं, कशी या बजेट या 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 बजेटवरून आपल्या देशाची आर्थिक तब्येत कशी आहे असं तुम्हाला वाटतं?
लाईव्ह बजेट पाहतो आहे. त्याबद्दल या बजेटमध्ये काहीच म्हटलेलं नाही आहे. या बजेटमध्ये बेरोजगारीचा दर दिलेला नाही आहे, या बजेटमध्ये महागाईचा आकडा दिलेला नाही आहे.
अच्छा. हं.
म्हणजे महागाई की कमी आहे का जास्त आहे याबद्दल कुठलंही भाष्य नाही आहे.
हं.
यानंतर सात अब्ज डॉलर्स आमची अर्थव्यवस्था होईल असं अर्थमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे पुढच्या पाच वर्षामध्ये.
हं. हं.
म्हणजे दोन हजार एकोणतीसच्या इलेक्शनपर्यंत आपली अर्थव्यवस्था बिलकुलच शक्य नाही आहे.
शक्य आहे का ते?
याचं कारण असं की सध्या आपली अर्थव्यवस्था तीन पॉईंट तीस टक्के अब्ज डॉलरची आहे.
हं. हं.
ती एकदम तुम्ही सात कोटीवर म्हणजे दुप्पट जर तुम्ही पाच वर्षात वाढवायची असेल तर तुम्हाला हा विकासाचा दर हा कमीत कमी पंधरा टक्के असायला पाहिजे. तेव्हा कुठे ते पंधरा सख नव्वद म्हणजे ते त्या टार्गेटच्या सात कोटीच्या टार्गेटच्या जवळपास येईल. आत्ता तुमचा विकास दर तुम्ही सांगताय की सात सात पूर्णांक वीस टक्के आहे.
तर सात पूर्णांक वीस टक्केच्या विकास दर असताना तुम्ही सात कोटीच्या गोष्टी, सात अब्ज कोट डॉलर्सचा कसा ब विचार करू शकता, ते माझ्या बुद्धीच्या पलीकडे आहे.
हं.
विचार म्हणजे हे होऊ शकत नाही. या सगळ्या बजेटमध्ये आता मी थोडंसं कडक बोलणार आहे.
हं.
हे ब हे बजेट नुसतंच मंदबुद्धी बजेट आहे नसून हे अक्षरशः कुठलाही अभ्यास न करता सादर केलेलं अत्यंत निर्बुद्ध बजेट आहे.
हं. हं.
या बजेटमधून सरकारच्या सरकारची जी एक भार भारताला तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनवण्याचा जो निर्धार आहे त्या त्या निर्धाराशी या बजेटचा कुठलाच संबंध नाही आहे.
हं. हं.
याचं कारण असं की तुमचा इकॉनॉमी म्हणजे ग्रोथ विकास दर हा तसाच तुम्हाला सात ट्रिलियन डॉलर कधी गाठता येणार नाही आहे, इतका कमी आहे. तर असा बजे दर असताना तुम्ही कशाच्या आधारावर हे म्हणता की अर्थव्यवस्था एकदम दुपटीने वाढेल, हे मनाला पटत नाही आहे. अर्थशास्त्राचा विद्यार्थी म्हणून मनाला पटत नाही आहे.
किती मार्क देता तुम्ही बजेटला? दहा दहापैकी किती मार्क देता?
मी या बजेटला मी या बजेटला चार मार्क देईन दहापैकी दहापैकी चार.
दहापैकी चार. पण पाच झाला ना, दहा चार म्हणजे
प पास म्हणजे तुम्ही अकॅडमिकली शाळेमध्ये तीस टक्क्याचे तेहतीस टक्के घेणारा विद्यार्थी हा पास समजला जातो, उत्तीर्ण समजला जातो. तर तस त्या दृष्टीने पाहिलं तर सीतारामन मॅडम या उत्तीर्ण झाले बजेट सादर करायला.
मेरिटमध्ये नाही.
परंतु याआधी साठ टक्के किंवा सत्तर टक्के मार्क मिळणारे बजेट मी बघितलेले आहेत. ऐंशी टक्क्यापर्यंत मार्क घेणारे बजेटसुद्धा म्हणजे दोन हजार चारचं मनमोहन सिंगांचं जे पूर्ण बजेट होतं, मनमोहन सिंग नाही, चिदंबरमचं पूर्ण बजेट होतं दोन हजार चारचं इलेक्शन झाल्यानंतरचं, त्या बजेटला त्यावेळेला पंच्याऐंशी टक्के मार्क मिळाले होते.
हं.
इतकं चांगलं बजेट होतं ते. तसा कुठलाही चमत्कार या बजेटमध्ये झालेला दिसत नाही आहे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद सोपानजी.
<laughs>
हं.